जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.
दिवस मी माझ्या मित्र मैत्रीण बनवणार. मला गोड गोड मॅडम्स पण भेटल्या. मी आता रोज शाळेत येणार, अभ्यास करणार. मोठी.
दीड ते दोन महिन्याच्या कालावधीनंतर गुरुवारी शाळेच्या घंटा वाजल्या. शैक्षणिक वर्षाच्या शाळांचा पहिला दिवस नवागतांच्या स्वागताने आणि विविध शैक्षणिक उपक्रमाने पार पडला. यावेळी लहान मुलांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. जिल्हा परिषद मुलांची शाळा, कन्या प्रशाला, केंद्रीय प्राथमिक शाळेत नवागतांचे स्वागत झाले. प्रत्येक शाळेच्या प्रवेशद्वारावर पहिली व पाचवीसह नवीन विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांचे स्वागत अंगावर फुलांच्या पाकळ्या टाकून पुष्प, खाऊ आणि फुगे देऊन करण्यात आले. स्वागत गीत गाऊन विद्यार्थी, पालक, नागरिक, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य व शिक्षक अशा सर्वांचे स्वागत झाले. जिल्हा परिषद मुलांच्या प्रशालेत विद्यार्थ्यांच्या अंगावरती गुलाब पुष्प टाकून त्यांचे स्वागत करण्यात आले. सर्वप्रथम सरस्वतीची पूजन करून शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य, शाळेचे सर्व शिक्षक यांच्या प्रमुख उपस्थितीत विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून पुस्तके, वह्या देऊन त्यांच्या नवीन शैक्षणिक वाटचालीस माजी मुख्याध्यापक मधुकर ममाळे व नवनियुक्त मुख्याध्यापक विजयकुमार देशमाने यांनी शुभेच्छा व्यक्त केल्या. यासह जिल्हा परिषद कन्या प्रशालेत पहिली व पाचवीला आलेल्या नवीन विद्यार्थ्यांच्या अंगावरती शिक्षिका व विद्यार्थिनींनी फुलांच्या पाकळ्यांचा वर्षाव करून टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत केले. त्यानंतर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून मुख्य कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळी प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका अलका गायकवाड व माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापिका मंकावती कांबळे यांच्यासह विविध सहकारी शिक्षकांनी मनोगते व्यक्त केली. यांनी विद्यार्थ्यांच्या आगमनावर शुभेच्छा व्यक्त करत शाळेला प्रगतीपथावर नेण्याबद्दल विद्यार्थ्यांशी हितगुज साधले. या प्रसंगी एका चिमुकलीने सुंदर असे गोड भाषण केले. तसेच जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत देखील नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी शाळेत पोषक वातावरण तयार करण्यात आले होते. यावेळी मुलांना पोषण आहाराचे वाटप करण्यात आले. आहारात गोड जिलेबी पदार्थ देण्यात आला. शेवटी पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक विजयकुमार कोळी यांनी जिल्हा परिषद धाराशिव शिक्षण विभागाचे विस्तार अधिकारी जीवराज पडवळ व केंद्र प्रमुख कमलाकर मोटे यांच्या उपस्थितीत नवागत विद्यार्थी विद्यार्थिनींना सर्व शिक्षक वृंदांच्या उपस्थितीत फुले देऊन शुभेच्छा दिल्या. तीनही शाळेत तोरण, फुलमाला, फुगे बांधून रांगोळी काढून सुंदर सुजू सजवून गुलाबाचे फूल व चॉकलेट देऊन विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. पहिल्याच दिवशी नवी कोरी पुस्तके मिळाल्याने सर्वच विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून आनंद वाहत होता. पूर्वी मुलांना शाळेत दाखल करताना मुलांची रडारड असायची, पण या अनोख्या पद्धतीने शाळा प्रवेश झाल्याने मुलांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. असेच वातावरण वर्षभर राहील याची खात्री वाटते, असे शाळेच्या मुख्याध्यापकांनी सांगितले. नवा वर्ग कसा असेल, नवीन मित्र मैत्रिणी ओळख मैत्री होणार, वर्ग शिक्षक कोण असणार याची मोठी उत्सुकता विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर दिसत होती. दीड ते दोन महिने शाळेचा परिसर ओस पडला होता. शाळेकडील रस्ते सामसूम होते. आता शाळेला सुरुवात झाल्याने शाळेच्या परिसरात पुन्हा विद्यार्थ्यांची किलबिल ऐकू यायला लागेल, तर रस्त्यावर विद्यार्थी पालकांची गर्दी कायम दिसू लागेल. तर सक्तीच्या रजेवर गेलेल्या सर्व स्कूल बस रस्त्यावर पुन्हा धावू लागल्याचे आपल्या सर्वांना दिसायला मिळेल. नवागत विद्यार्थ्यांच्या पहिल्या दिवसानिमित्त जिल्हा परिषदेच्या तीनही शाळेत राबवलेल्या उपक्रमावेळी संतोष कडगंचे, हरिभाऊ माकणे, प्रवीण ठाकूर, डॉक्टर वंदना जाधव, स्वप्नील पाटील, सोनाली कलशेट्टी, ललिता पवार, शैलजा माने, सुनंदा हुले, सविता साळुंके यांच्यासह सहकारी शिक्षक शिक्षकांनी तसेच सहकार्य करणाऱ्या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी योगदान देत प्रचंड परिश्रम घेतले. इतर बातम्यांसाठी पाहत राहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.